नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, welcome back to my channel. मी उर्मिला आणि आज आपण पाहणार आहोत मराठी निबंध मी पाऊस बोलतोय. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण जरूर पहा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओंसाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पावसाने केली आहे किमया न्यारी, बहरून आली पहा सृष्टी ही सारी. येरे येरे पाऊस आहे मुले गाती गाणी, लहान थोर आनंद घेती चिंब भिजुनी. इतक्यात एक आवाज आला आहे कानी, मी पाऊस बोलतोय ऐकले का कोणी? सांगण्या आलो आहे माझी ही कहाणी, भिजली ही धरणी गाई शिवार हो गाणी. जून महिना सुरू होऊन संपत आला तरी पाऊस नाही. सगळीकडे रखरखीत ऊन पडलेले होते. उष्णताच्या झळांनी अगदी उच्चांक गाठलेला होता. कधीतरी वाऱ्याची एखादी झुळूक मन सुखावून जाई. सगळीजण चातक पक्षासारखी पावसाची वाट पाहत होते. कधी हा वरुण राजा बरसेल आणि संपूर्ण सजीव सृष्टी या पावसात न्हावून निघेल अशीच प्रत्येकजण मनोमनी देवाकडे प्रार्थना करत होता. एवढ्यात सरसर करीत काही पावसाचे थेंब अंगावर शिडकाव करू लागले. आकाशात काळे ढग जमू लागले आणि ढगांचा गडगडाट करीत वरुण राजाने आपली कृपादृष्टी केली. पावसाच्या त्या टपोऱ्या थेंबांकडे पाहून मन अत्यंत आनंदून गेले आणि सोसाट्याच्या वाऱ्यासोबत येणारे पावसाचे थेंब बोलू पाहत आहेत असे मला वाटू लागले. मी कानोसा घेतला आणि वरुण राजाचे शब्द माझ्या कानावर पडले. होय, मी पाऊस बोलतोय. तुम्ही खूप वाट पाहिली ना माझी? माझा शेतकरी राजा तर शेतीची कामे हाती घेऊन माझ्या वाटेकडे डोळे लावून बसलेला होता. पण मी तरी काय करू? निसर्गाने आखून दिलेल्या ऋतुचक्राप्रमाणे आम्हाला यावे लागते. या उन्हाळ्यातील कडकडत्या उन्हापासून तुम्हाला सुटका देण्यासाठी व संपूर्ण सृष्टीमध्ये थंडावा व गारवा निर्माण करण्याकरता मी आलोय. माझ्या आगमनाने तुम्ही सर्व लहान थोर मंडळी अगदी आनंदी झाला आहात. काही लहान व मोठी मंडळी तर माझ्या या पहिल्या पावसात चिंब भिजण्याचा मनमुराद आनंद घेत आहेत. पण मला माहीत आहे, हा माझ्या येण्याचा आनंद तुमच्या चेहऱ्यावर काही दिवसच दिसणार आहे. जेव्हा मी सतत धोधो कोसळेन तेव्हा मात्र मी तुम्हाला नकोसा होईन. मग तुम्ही कुत्सितपणे म्हणाल, कशाला येतो हा पाऊस? पण माझा काळ हा फक्त चार महिन्यांचा असतो. कडक उन्हामुळे सर्व नद्या, ओढे, विहिरीचे पाणी आटले, पाण्याचा तुटवडा निर्माण झालेला असतो. त्यामुळे तेवढ्या अवधीत मला सर्व नद्या, धरणे, ओढे, कालवे तुडुंब भरायचे असतात, जेणेकरून तुम्हाला वर्षभर पाण्याची कोणतीही कमतरता जाणवू नये. माझ्या शेतकरी राजाला मला शेतात मदत करायची असते. शेतकरी हा माझा मित्र आहे. माझे आणि शेतकऱ्याचे नाते अगदी जवळचे आहे, कारण त्याच्या शेतीची सर्व कामे माझ्या आगमनावर अवलंबून असतात. कधी मौसमी वाऱ्यांच्या वेगामुळे माझ्या येण्यास काही काळ विलंब झाला तर यावेळी माझ्या या शेतकऱ्याला नुकसान सहन करावे लागते, कारण पेरणी आणि लावणी करण्यासाठी त्याला माझी खूप गरज असते.
माझ्या नित्यनेमाने येण्यावर माझ्या या शेतकरी मित्राच्या शेतीचे भवितव्य अवलंबून असते. पेरणी केल्यानंतर तो आपल्या मुलाप्रमाणे या आपल्या शेताची काळजी घेतो. उन्हा पावसात येथे कष्टतो तेव्हा वर्षभर सुखाचे चार घास खातो आणि आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवतो. माझ्या या शेतकरी मित्राप्रमाणेच माझ्या येण्याचा निखळ आनंद मला लहान मुलांकडे पाहून मिळतो. माझ्या येण्याने सदानकदा ही बच्ची कंपनी खूप खुश असते. ये रे ये रे पावसा तुला देतो पैसा म्हणून ही मुले मला बोलवतात आणि शाळेभोवती तळे साचण्यासाठी बिचारा त्या भोलानाथला विनवतात आणि स्वतः मात्र पावसाचे नाव सांगूनही शाळेत सुट्टी मारतात. पण मला या लहान मुलांचा हा खोडकरपणा, अवखळपणा तरी निर्भेळ आनंद प्रचंड आवडतो. शाळेत जाताना रंगीबेरंगी छत्र्या व रेनकोट वापरण्यासाठी त्यांची चाललेली लगबग आणि शाळा सुटल्यावर एकमेकांच्या अंगावर पाणी उडवत चालणे, कागदाच्या होड्या बनवून पाण्यात सोडताना त्यांना मिळणारा आनंद हा शब्दांपलीकडील असतो. काही वेळा माझ्या अचानक येण्याने तुम्हा सर्वांची चांगलीच तारांबळ उडते. यावेळी जर तुमच्याकडे छत्री किंवा रेनकोट नसेल तर मग तुम्ही आडोशासाठी इकडे तिकडे धावत असता. यावेळी कोणी झाडाखाली थांबते तर कोणी बसस्थानक किंवा रेल्वे स्थानकात किंवा कोणी अगदी आजूबाजूला कोणाचे घर दिसल्यास त्यांच्या अंगणात आडोशाला जाऊन उभे राहतात. पण ही न भिजणारी मंडळी लांबून का होईना माझ्या येण्याने सुखावतात. मला माहीत आहे, वादळी वारे जोरात आले तर घरांचे व भातशेतीचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान होते. त्याचप्रमाणे मी जास्त प्रमाणात कोसळलो की सर्व रस्ते, रेल्वे स्थानकातील रूळ पाण्याखाली जाऊन पाणी तुंबते. सगळीकडे पाणीच पाणी होते. परंतु असे का होते याचा कधी तुम्ही विचार करता का? पावसाळ्याआधी नदी नाल्यांची सफाई केली जात नाही. सर्व कचरा गटारांमध्ये टाकला जातो, जो वेळोवेळी साफ केला जात नाही. यामुळे कचऱ्याचा गाळ साचून पाण्याचा प्रवाह रोखला जातो, ज्यामुळे सगळीकडे पाणी तुंबते. पण यासाठी पण मलाच दूषणे दिली जातात. माझ्या येण्याने संपूर्ण सृष्टी हिरवीगार होते. झाडांना नवी पालवी फुटते. वातावरणात गारवा निर्माण होतो. सर्व सजीव सृष्टी हर्षित होते. ज्या गावांमध्ये पाण्याचा तुटवडा आहे त्यांना नवसंजीवनी मिळते. शेतकरी राजाला जगाचा पोशिंदा म्हटले जाते. पण जर मी आलोच नाही तर पीक पाणी कसे बहरणार? त्यामुळे मी जर पुरेपूर चार महिने बरसलो तर तुमची वर्षभराची पाण्याची आवश्यकता पूर्ण होऊ शकेल. पण काही वेळा तुम्ही माझ्या येण्यापेक्षा जाण्याची वाट पाहता तेव्हा मात्र मला फार वाईट वाटते. तेव्हा तुमच्या या लाडक्या मित्राचे स्वागत तुम्ही कायम आनंदाने व प्रेमाने करा, हेच माझे तुमच्याकडे मागणे आहे. एवढे बोलून पावसाचा आवाज बंद झाला व इतर लोकांची गडबड कानावर पडली आणि प्रत्येकजण पाऊस आला, पाऊस आला ओरडून त्या पावसात चिंब भिजण्याचा मनमुराद आनंद घेत होते. आणि तेव्हा लक्षात आले, मी पाहिले ते खूप सुंदर स्वप्न होते आणि माझेच मला हसू आले. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कॉमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, ज्यामुळे माझे नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for the watching.